कळमनुरी पोलीस ठाणे खुनाच्या घटनेनंतर पोलीस आणि वकिलांमध्ये वाद पेटला असून या प्रकरणात पोलिसांनी एका वकिलाविरुद्ध 25 मार्च रोजी अदाखलपत्र गुन्हा दाखल केला आहे. तर दुसरीकडे वकिलाच्या एका शिष्टमंडळाने वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांची भेट घेऊन पोलीस निरीक्षकासह दोन उपनिरीक्षकांविरुद्ध या संदर्भात कळमनुरीचे पोलीस निरीक्षक मोहन भोसले यांनी पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली. यामध्ये भोसले हे मंगळवारी 25 मार्च रोजी कार्यालयात काम करीत होते. यावेळी ॲडव्होकेट रवी शिंदे यांनी एका गुन्ह्यातील आरोपीला सहकार्य होईल असे गुन्ह्यातील फिर्यादीला प्रेरित केल्याचे नमूद केले आहे. यावरून ॲडव्होकेट रवी शिंदे यांच्या विरुद्ध कळमनुरी पोलीस ठाण्यात अदाखलपत्र गुन्हा दाखल झाला असे जमादार भडके. दरम्यान दुसरीकडे वकील संघाचे अध्यक्ष advocate Taterao Magar, advocate Ravi Shinde, advocate Sunil Ghongade, advocate Amol Diggikar, advocate Santosh Narwade, advocate Malhari Khokle, advocate Prabhakar More या सर्वांनी यांनी अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील यांची भेट घेतली. ॲडव्होकेट शिंदे हे उमरा येथील मयत ज्ञानराव वडकुते यांच्या खून प्रकरणात त्यांच्या पत्नी मीरा वडकुते यांच्यासोबत तक्रार देण्यासाठी गेले असताना पोलीस निरीक्षक मोहन भोसले, सहाय्यक पोलीस निरीक्षक हनुमंत भिंगारे, रघुनाथ शेवाळे यांनी पोलीस ठाण्यात वकिली करायची नाही असा दम देऊन धक्काबुक्की केल्याचा आरोप केला आहे. पोलीस ठाण्यातील फुटेज पाहण्याची विनंतीही केली आहे. या प्रकरणी अधिकाऱ्यांवर कारवाई करावी, अन्यथा 3 एप्रिलपासून पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर उपोषणाचा इशारा सुद्धा ॲडव्होकेट रवी शिंदे यांनी दिला आहे.